साहेब, प्रशांत धोंडेजी नमस्कार. आताच 23 तारखेला विधानसभेचे जे काही रिझल्ट लागलेले आहेत ते अखंड प्रजेला पण आणि नेते मंडळींना पण धक्का देणारे रिझल्ट होते. याविषयी तुम्ही काय सांगाल?
वसई विधानसभेची मतदानाची जी काय प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये आम्हाला EVM machine बद्दल संशय आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दहिसर विभागाचे 153 विधानसभेचे जे राजेश एरणकर आहेत त्यांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे का त्याला त्यांच्या घरातील त्यांच्या आईचे मत, त्यांच्या बहिणीचे मत आणि त्यांच्या पत्नीचे मत हे देखील मशीनमध्ये दाखवले गेले नाही. त्यामुळे त्यांनी संशयाची जी काय भूमिका निर्माण केलेली आहे त्याप्रमाणे संपूर्ण EVM मध्ये घोटाळा आहे आणि त्या सर्व घोटाळ्याबाबत आम्ही आज इथे निषेध व्यक्त करतो. पालघर जिल्ह्यातील जे काय 3 भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले तो जनमताचा कौल आहे. मतदारांना परिवर्तन पाहिजे होतं आणि त्याप्रमाणे परिवर्तन झालेलं आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना आता आत्मचिंतन करायची वेळ आलेली आहे. 35 वर्षात जो काय ग्राउंड लेवलला विकास झाला नाही त्यामुळेच मतदार राजा कंटाळून आज मतदार राजांनी हा निर्णय घेतलेला आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे का वसई तालुक्यातील वाढती लोकसंख्या आणि जो काय परप्रांतीयांचा कोणताही प्रश्न असेल त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेची आठवण येते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणताही पदाधिकारी जातीपातीचा विचार करत नाही, तर आलेल्या माणसाचा प्रश्न हा कोणत्या स्वरूपाचा आणि त्यात किती गांभीर्य आहे याचा अभ्यास करूनच तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता मतदारांनी जी काय आमचे 132चे उमेदवार श्री विनोद शंकर मोरे यांना मतं दिलेली आहेत त्या मतानुसार आमच्या असं लक्षात आलेलं आहे का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो यापूर्वी शर्मिला ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केला होता त्या प्रश्नामुळे जे काय त्या पाणी प्रश्नात आम्हाला यश आलं होतं त्या यशाच्याच मताचा हा कौल आहे.
अविनाश जाधव यांनी यापूर्वी अनेक पालघर जिल्ह्यात समाजोपयोगी कामं केलेली आहेत. जव्हारमधील विवाह सोहळा, त्या सामूहिक विवाहामध्ये अनेक आदिवासी लोकांची लग्न लावली गेली. आता शेवटी विषय असा असतो का मतदार राजा जो निर्णय घेईल तो निर्णय मान्य करावाच लागतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आज वसई तालुक्यात जे काही अपयश आलं 132 मुळे, त्याचं आम्ही यापुढे आत्मचिंतन करणार आणि यापुढे आमच्या कामामध्ये बदल करावा लागेल आणि अशा प्रकारे आमच्या वरिष्ठांनी देखील निर्णय घेतलेला आहे. बदल होईल, लवकरच वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होईल. पुन्हा सर्व लोक आपापल्या कामाला लागतील. मतदार राजांचे आम्ही आज मनापासून आभार मानतो. परंतु मला पुन्हा एकदा हा व्हिडिओ संपता संपता एक मतदार राजाला आणि जनतेला सांगायचं आहे का आपल्या वसई तालुक्यामध्ये अनेक वेळेला परिवर्तन झालेलं आहे. वसई तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्र हा सुज्ञ आहे. तारामय वर्तक येथे आमदार होऊन गेले, डॉमिनिक गोन्साल्विस झाले, विवेक पंडित झाले, हितेंद्र ठाकूर झाले, क्षितिज ठाकूर झाले, अनेक आमदार या तालुक्यातून विधानसभेत गेले. परंतु दुःखाची गोष्ट अशी आहे आणि आम्हाला देखील त्याची खंत वाटते का वसई विरारमधील जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत, रस्ते, गटार, पाणी, वीज, ह्या समस्या गेल्या 40 वर्षात सुटल्या नाही. आता नवीन आलेल्या जे काय उमेदवार आहेत ते नवखे उमेदवार आहेत, त्यांना थोडा वेळ लागणार आहे, परंतु त्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. आज काही ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे का 50-100 मतांनी देखील उमेदवार निवडून आलेला आहे. मग आमच्या मताची जी काही किंमत आहे ती जर तुम्ही 5 वर्षामध्ये चुकवणार नसतील तर ह्यापूर्वी जसं झालं तसंच ह्या पुढे देखील महानगरपालिकेत होण्याची शक्यता आहे. आज मतदानाचा आकडा जो काही घसरलेला आहे त्याला कारणीभूत हे यापूर्वीचे सत्ताधारी आमदार खासदारच आहेत. 2-2 3-3 वेळा तुम्ही सत्तेत गेले, परंतु वसई विरार बद्दल तुम्ही कोणत्याही प्रकारचं कोणताही प्रश्न विधानसभेत मांडला नाही. आज पूर्व किनाऱ्यावर अशी परिस्थिती आहे का जे काय भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात बदल करण्यासाठी प्रोजेक्ट आणलेले आहेत, त्यात रेल्वे रुंदीकरण आहे, भूसंपादन नॅशनल हायवे 8 नंबर आहे, मेट्रो आहे.
या सर्व ज्या जमिनी स्थानिक भूमिपुत्रांच्या गेलेल्या आहेत त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय अधिकारी पैशाची मागणी केली जातात, असे आरोप आम्ही अनेक वेळेला केलेले आहेत, पत्रव्यवहार केलेले आहेत, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आहेत, परंतु ह्या सर्व भूमिपुत्रांच्या विषयावरती कोणी बोलायला तयार नाही. अनेक लोक ह्या पक्षातनं त्या पक्षात पदार्पण करतात, त्यांचा जो काय उद्देश असतो ते उद्देश साध्य करतात. आज राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर घसरलेलं आहे का आमदार खासदार देखील रस्त्यावरती उतरून मारामाऱ्या करायला लागले. आज ह्या सर्व गोष्टीमध्ये बदल झाला पाहिजे. एक स्थानिक सरपंच ह्याला देखील समजते का आपल्या वॉर्डमध्ये कोणते प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांसाठी आम्ही कोणत्या प्रकारे विरोधक भांडतो आणि त्या प्रश्नाला उत्तर मिळण्यासाठी कोणत्या प्रकारे कार्यप्रणाली केली जाते. आज वसई तालुक्यामध्ये एज्युकेटेड आमदार खासदार असताना ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का बाहेरचे लोक येतात आणि मताचं परिवर्तन करतात. मला त्यांना देखील सांगायचं आहे, मग ते देवेंद्र फडणवीस असो, विनोद तावडे असो किंवा कोणतेही वरिष्ठ असो, त्यांना फक्त मतदानाच्याच वेळी आमच्या वसई तालुक्यातल्या स्थानिक भूमिपुत्राची आणि मतदारांची आठवण येते. 5 वर्षात हे लोक येथे फिरकून बघत नाही. आज राम नाईक सारखे लोक आमच्या मतदारसंघातनं निवडून गेले आणि तरी देखील आमचा प्रश्न 35 वर्षात आहे तसाच आहे. मग आम्हाला न्याय कधी मिळणार? तर आम्ही आयुष्यभर आंदोलन, उपोषण, कोर्ट कचेऱ्या आणि हायकोर्टात PL दाखल करत बसायचं. आज वसई विरार महानगरपालिकेमध्ये प्रचंड प्रमाणात घरपट्टीची वाढ केली जाते. आज अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आहे, अनेक ट्रॅफिकचे मुद्दे आहेत, रिक्षावाल्यांचे मुद्दे आहेत, आदिवासी स्थानिक भूमिपुत्रांचे घरपट्ट्यांचे विषय आहेत, घरकुलाचे विषय आहेत. अहो, तुम्ही न्याय देणार न्याय देणार असं प्रत्येक विधानसभेला आणि लोकसभेला 4-4 पानाचे जाहीरनामे काढता, पण त्या जाहीरनाम्यातील वचनाची पूर्तता केव्हा होणार? आज जो स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांची वयोमर्यादा 60 होऊन गेलेली आहे, तरी तुम्ही त्याला सांगतात का आम्ही सत्तेत आल्यानंतर परिवर्तन करू, सत्तेत आल्यानंतर परिवर्तन करू. अहो, परिवर्तन जर तुम्हाला करायचं असतं तर तुम्ही परिवर्तन वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात केलं असतं. आज 40 वर्ष होऊन गेले, अनेक पाण्याच्या टाक्या उभ्या केलेल्या त्या मोडकळीस आल्या.
तरी सुद्धा अजून त्याला तुम्ही पाणी पोचवलं नाही. आता जनता तुमच्यावरती किती विश्वास ठेवणार? वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये वसई कोर्टाचा वकिलांचा जो प्रश्न आहे तो अनेक माध्यमातून गाजला, परंतु वसई तालुक्यामध्ये परप्रांतीय लोकांना अतिक्रमण करण्यासाठी जागा आहे, परंतु न्यायालयीन प्रश्नासाठी जागा नाही. म्हणजे किती गांभीर्याची बाब आहे आणि ही किती खंत आहे का ज्या न्यायालयामध्ये आज 35,000 पेक्षा प्रलंबित दावे आहेत आणि तिकडे आपण एक चांगलं सुनियोजित कोर्ट निर्माण करू शकत नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या विषयावरती हास्य झालेलं आहे. आता वसई विरार महानगरपालिकेत अनेक प्रकारचे फंड येतात, अनेक प्रकारचे विषय असतात, परंतु त्या विषयांवरती विरोधकच बोलतात. सत्ताधारी हे निवडून गेल्यानंतर ह्या विषयावरती गांभीर्याने लक्ष दिलं नाही. म्हणूनच आज संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हे परिवर्तन झालेलं आहे. आणि अजूनही माझं असं स्पष्ट मत आहे, जर वसई विरार महानगरपालिकेवरती कोणाला झेंडा फडकवायचा असेल तर आजपासूनच तुम्ही जनतेच्या प्रश्नांना ग्राउंड लेवलवर काम करायला सुरुवात करा. फक्त निवडून आल्यानंतर तुम्ही माध्यमांसमोर सांगता का अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, अरंगित प्रश्न आहेत, मग तुम्हाला लोकसभेला विजय मिळाला, तुम्हाला अनेक महानगरपालिकेत तुमचे नगरसेवक गेले, मग कधी प्रश्न सोडवायच्यात? हे प्रश्न सोडवणार कधी? काही प्रश्नांची यादी फक्त तुम्ही तुमच्याकडे धुळकातच ठेवणार, हे तरी एकदा जनतेला स्पष्ट करा, म्हणजे जनता ठरवेल का येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण आपलं मत कोणाला द्यायचं, नाही तर मग ह्या नोटांमध्येच ह्या मतांचं परिवर्तन होईल, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
साहेब, या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा प्रभाव पडला किती?
बघा, प्रस्तावना जी आहे ती सर्वांना मान्य करावी लागेल. आज यापूर्वी आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी काम केलं, त्यानंतर मूलभूत प्रश्नांमध्ये हा पहिलाच प्रश्न आहे का लाडक्या बहिणीला जे काय पैसे दिले ते त्यांना योग्य वाटले म्हणून त्यांच्या मताचा कौल भारतीय जनता पार्टीला दिला असेल. पण माझं असं म्हणणं आहे का तुम्ही अनेक प्रोजेक्ट मागे पैसे खर्च करता, करोडो रुपये खर्च करता, मग जनतेसाठी तुम्ही पैसे का खर्च करत नाही? आणि तुमच्याकडे जनतेच्या प्रश्नांबद्दल जर वेळ नसेल तर मग तुम्ही का विधानसभा लोकसभा निवडणूक लढवता आणि एवढा पैसा खर्च करता? आज वसई विरारमध्ये अनेक कोटी रुपये पकडले गेले असं माध्यमांनी लोकांसमोर आणलेलं आहे. मग माझं असं म्हणणं आहे का हा एवढा पैसा तुम्ही इलेक्शनच्या वेळेला खर्च करता, तर मग हाच पैसा तुम्ही कुठेतरी चांगल्या कामाला लावा. वसई विरारमध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसाठी ते पैसे कुठेतरी तुम्ही उपयोगी आणा.
साहेब, महाराष्ट्रामध्ये आता सिच्युएशन अशी आहे की विरोधी पक्षनेता नाही आहे आणि बरेच वर्षानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आताची महाराष्ट्राची सिच्युएशन काय असेल?
बघा, बदल हा घडतच असतो. अनेक वेळेला जनतेने सर्व पक्षांना आपला मताचा कौल देऊन साम्राज्य दिलेलं आहे. तुम्ही कुठे चुकता आणि जनता तुम्हाला का नाकारते ह्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही आत्मचिंतन केलं नाही आणि पुन्हा तीच भूमिका ठेवली तर मग जनता शेवटी परिवर्तन हे घडवणारच.
सर, दोन्ही ठाकरे बंधू कुठेतरी महाराष्ट्रामध्ये पाठी पडत आहेत आणि मराठी माणसांचा त्यामुळे दुजा मनस्थिती निर्माण झालेली आहे, ह्याविषयी तुम्ही काय सांगाल?
बघा, मराठी माणूस हा फार भोळा माणूस आहे. तो कोणाला तरी सांगण्यात आणि ऐकण्यात येतो आणि कुठेतरी भरडला जातो. आज गिरणी कामगारांचा मुंबईतील प्रश्न आणि वसई विरारमधील अनधिकृत बांधकामाचा प्रश्न, या 30 वर्षातील अनेक मराठी माणसांचे जे प्रश्न आहेत त्यातील एकच प्रश्न जो सोडवला गेला तो राम जन्मभूमी, राम मंदिर उभं करण्याचं जे काही काम आहे ते माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. बाकी मला असं काय वाटत नाही का मराठीचा मुद्दा घेऊन कोणत्या तरी पक्षांनी मराठी माणसाबद्दल आक्रमक भूमिका घेऊन मराठी लोकांचा प्रश्न सोडवलेला आहे. आज जरांगे पाटील सारखे लोक एक शैक्षणिक कामासाठी आणि एक आरक्षणासाठी रस्त्यावरती आज एवढे वर्ष संघर्ष करतात. आज पंजाबमधील शेतकरी एवढा संघर्ष करतो, म्हणजेच तुम्हाला मराठी माणसाबद्दल किंवा जनतेबद्दल कोणताही प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाहीये. तुम्हाला फक्त भांडवलशाही, बांधकाम व्यावसायिक आणि जे काय भांडवल मार्केटमध्ये उतरवून धंदा करतात त्यांचेच प्रश्न सोडवण्यासाठी वेळ आहे, असं आतापर्यंतच्या सत्तेत निवडून आलेल्या सत्ताधीशांकडनं जनतेच्या निदर्शनास आलेलं आहे.
साहेब, सर्व पक्षांना धोबीपछाड व्हायला लागलाय आणि यानंतर येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत ते महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. तुम्ही मग सांगितलं की आतापासून ग्राउंड लेवलने महानगरपालिकेचा विचार करून त्यावरती काम प्रत्येक पक्षाने केला पाहिजे, त्याचा विजय होऊ शकतो. आता वसई तालुक्याची सिच्युएशन आहे, तिथे पण बहुजन विकास आघाडीची एवढ्या मोठी सत्ता आहे. तर तुम्ही काय सांगाल की आता जे 2-3 महिन्यानंतर जे निवडणुका महानगरपालिकेच्या येणार आहेत, ते कोणाचं प्राबळ ताब्यात राहील, भाजप राहील का?
बघा, मी एवढा मोठा राजकारणी किंवा लोकप्रतिनिधी नाही आहे का उद्या होणाऱ्या मतदानाबद्दल आजच वक्तव्य करू शकतो, परंतु वसई तालुक्यात आणि पालघर जिल्ह्यामध्ये जे परिवर्तनाचे वारे वाहू लागल्यात त्याच्यावरून असं एक निश्चित झालेलं आहे का भविष्यामध्ये वसई विरार महानगरपालिकेमध्ये एक हाती बहुजन विकास आघाडीची सत्ता राहणार नाही, परिवर्तन होईल, अनेक पक्षाचे नगरसेवक तिकडे निवडून जातील. यापूर्वी देखील एकदा परिवर्तन झालं होतं, मान्य विवेक पंडित यांचे नगरसेवक तिकडे सत्तेत बसले होते. माझा पुन्हा तोच प्रश्न आहे का जे नगरसेवक निवडून तेथे जातात त्यांना त्यांच्या विभागातले प्रश्न मांडता येत नसतील किंवा त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळत नसेल तर मग त्यांनी नगरसेवकीची उमेदवारी घेऊ नये. आज संपूर्ण वसई तालुक्यामध्ये जे नगरसेवक आहेत ते असं म्हणतात का प्रशासनाचे जे कोणी अधिकारी येतात ते मंत्रालयातून सत्ताधीश यांच्या मर्जीने येतात आणि तेथे आमचं कोणत्याही प्रकारचं कोणताही प्रश्न सोडवला जात नाही. आज स्थानिक लेवलला जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी अशी स्पष्ट भूमिका केलेली आहे का आमच्या वॉर्डमधील साधी गटारं जी आहेत ती देखील साफ केली जात नाहीये. जो काय आमचा प्रश्न आहे जिल्हा परिषद शाळेचा, अंगणवाडी शाळेचा, तेथे देखील फंड पोचत नाही. मला तर आता एक तुम्हाला ह्या विषयावरती आश्चर्याची एक गोष्ट जनतेला सांगायची आहे का वसई विरार महानगरपालिकेकडे करोडो रुपयाचा निधी असून त्यांनी आगाशी विभागामध्ये एक त्यांचं कार्यालय आजतागत स्थापन केलेलं नाही. आमची टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायतीची जी इमारत आहे तेथेच बेकायदेशीरपणे आज त्यांचं कार्यालय थाटलेलं आहे आणि अनेक वर्ष आमच्या ग्रामपंचायतीला ते भाडं देण्याची देखील भूमिका नाकारतात. म्हणजेच वसई विरार महानगरपालिकेतील सत्तेमध्ये जे लोक बसलेले आहेत त्या लोकांनी काय विकास केला आणि जनतेसाठी काय केलं हे एक छोटंसं उदाहरण आहे. अनेक उदाहरणं आम्ही माध्यमांसमोर आणणार आहोत. आज वसई विरार महानगरपालिकेतील नगररचना विभागात जे रेड्डी म्हणून आहेत ते स्पष्ट सांगतात, आम्हाला कोणतीही फाईल सही करायचा अधिकार नाही, आम्हाला सत्तेतील बहुजन विकास आघाडीच्या वरिष्ठांकडनं जोपर्यंत फोन येत नाही आणि जोपर्यंत आयुक्त सांगत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही बांधकामाची फाईल सही करू शकत नाही, हे त्यांचं स्पष्ट वक्तपणा आहे. म्हणजे साहेब, ही वसई विरारमध्ये दहशत आहेच, हे तुम्हाला नाकारता येणार नाही.
आणि माध्यमांसमोर यापूर्वी विजय पाटील जो आहे त्याच्याबद्दल स्पष्ट भूमिका आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केली, तर तुझं बांधकाम तोडू का? ठीक आहे ना, विजय पाटील यांनी चुकीचं बांधकाम केलं असेल किंवा ते बांधकाम योग्य देखील असेल, हे पडताळणं नगररचनेच्या वरिष्ठांचं काम आहे. पण मग वसई तालुक्यामधील अनेक अनधिकृत बांधकामाचे जे साम्राज्य आहे ते तुमचे बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक आहेत. मग संविधानच असं म्हणते का ज्या विभागामध्ये अनधिकृत इमारत आहे त्या विभागातील नगरसेवकाचं नगरसेवक पद हे राहू शकत नाही. मग साहेब तुम्ही सांगा आता का जर समजा ह्या शासकीय जागेमध्ये जर समजा त्यांचेच कार्यकर्ते आणि नगरसेवक बांधकाम करत असेल तर मग ही गुंडशाहीच आहे ना. हा MP UP मधलाच प्रकार आहे. मग महाराष्ट्रामधील सुज्ञ नागरिक आहेत त्यांची जी फसवणूक केली जाते फ्लॅटच्या माध्यमातून, त्यामध्ये दुसरा आणखीन वेगळा प्रकार काय आहे? आज सरकारी जागेमध्ये 85% अनधिकृत बांधकाम आहेत. मग हे जे माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पंचायत समितीचे BDO, आयुक्त हे कोणाच्या सांगण्यावरून काम करतात? ते सत्ताधीशांच्या सांगण्यावरून काम करतात. त्यांना त्यांची जर भूमिका समजत नाही, मग ते वसई सारख्या तालुक्यामध्ये, डेव्हलपमेंट तालुक्यामध्ये आज मंत्र्यांकडनं शिफारस घेऊन येथे येतात. ते कशासाठी येतात? ते या सत्ताधीश लोकांचं ऐकण्यासाठी आणि चुकीची कामं करण्यासाठी येतात. हा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.
आज आपल्या बरोबर मनसेचे उप तालुका प्रमुख प्रशांतजी धोंडे साहेब होते. यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहे की इथे येतात ते अधिकारी आणि लोकशाहीचे जे लोकनेते आहेत सर्व किंवा पदाधिकारी आहेत ते फक्त येथे वसईमध्ये कमवण्यासाठी येतात. अनधिकृत बांधकाम ज्या नगरसेवकांचे त्यांच्यावरती कारवाई होत नाही. परंतु हा विषय फार गांभीर्याने घेतला पाहिजे आणि हा विषयावरती चर्चा करायला पाहिजे. मात्र प्रशांतजी धोंडे हे पुढच्या हप्त्यामध्ये या विषयी नक्कीच बोलणार आहेत. आता तुम्ही लाईव्ह पाहत होता दैनिक प्रभात समाचारच्या वतीने प्रभात समाचार पाहायला विसरू नका. Thank you.